भारतीय जनता पार्टीतर्फे राहुल गांधी यांच्या विरोधात धुळ्यात अग्रवाल विश्राम भवन समोर निषेध आंदोलन. काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी अमेरिकेच्या दौऱ्यावर एका मुलाखतीत काँग्रेस सत्तेवर आल्यावर भारतातील आरक्षण संपवणार या केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज धुळ्यात भाजपाच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करीत आंदोलन करण्यात आले. राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्यामुळे काँग्रेसच्या आरक्षणाविरोधी खरा चेहरा उघड झाला असून सामाजिक न्याय आणि आरक्षणाच्या मुद्द्यावर काँग्रेसची दुटप्पी भूमिका भाजपा कदापि खपवून घेणार नाही. काँग्रेस हटाओ आरक्षण बचावचा नारा पक्षातर्फे आंदोलनातून देण्यात आलाय. धुळे शहरातील अग्रवाल विश्राम भवनासमोर भाजपाच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेस हटाव देश बचाव, महाविकास आघाडी हटाव, महाराष्ट्र बचाव, राहुल गांधी मुर्दाबाद अशा घोषणा देत राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक सुनील बैसाणे यांनी सांगितले की काँग्रेसच्या आणि राहुल गांधींच्या पोटात जे होते ते शेवटी ओठांवरच आले. त्यामुळे आरक्षण विरोधी कोण आहे हे जनतेला कळले आहे, अशा प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिल्यात. या निषेध आंदोलनामध्ये भारतीय जनता पार्टीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजकारणामध्ये लांडग्याचं सोंग आता उघडं झालेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान भारतीय संविधान भारतीय जनता पार्टी बदलणार आहे अशा पद्धतीचं राजकारणाची वल्गना करणाऱ्या राहुल गांधीने वॉशिंग्टनमध्ये जाऊन भारतीय संविधानाच्या बद्दल आणि आरक्षणाच्या बद्दल जे वक्तव्य केलं आहे त्याचा प्रथमतः सर्व दलित समाज निषेध करत आहे. आणि त्याच पद्धतीचं आज आज जोडे मारणारं आंदोलन भारतीय जनता पार्टी धुळे महानगर आणि विधानसभा प्रमुख अनुभैया अग्रवाल आणि गजेंद्र भाऊ आंबळकर यांच्या नेतृत्वामध्ये झालेलं आहे. आणि हे काँग्रेसचं बेगडी राजकारण या ठिकाणी उघडं पडलेलं आहे. मी तमाम दलित जनतेला आव्हान करतो की हे फक्त मतांच्यासाठी राजकारण करतात, खऱ्या अर्थाने यांच्या पोटातला आज ओठावर आलेला आहे. म्हणून या ओठावर आलेल्यांचं आता तोंड काळं करण्याची वेळ आलेली आहे. म्हणून आता भारतीय संविधान खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच संरक्षण करू शकते अशा पद्धतीचा विश्वास तमाम भारतीय नागरिकांना आज झालेला आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही राहुल गांधीचा आणि काँग्रेस पक्षाचा जाहीर निषेध करत आहे. अशा पद्धतीचं वक्तव्य यापुढे खपून घेतले जाणार नाही.